नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट, त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल एकशे चाळीस ते एकशे साठ रुपये प्रति क्विंटल मागे घट बघायला मिळालेली असून तूर बाजारभावात मोठ्या प्रमाणात घट येताना बघायला मिळत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होते, तुरीची बाजारभावाची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. या ठिकाणी दोन क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे पाच हजार शंभर रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. बारा क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. एक हजार क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे चाळीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे ऐंशी रुपये. मित्रांनो, या ठिकाणी एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटलच्या मागे तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त उच्चांकी बाजारभाव कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत मिळालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर जिल्हा अमरावती. एकशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकशे पन्नास क्विंटल गज्जर तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. पाचशे बत्तीस क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अडतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो लातूर. या ठिकाणी चोवीसशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. या ठिकाणी देखील एकशे तीस रुपये प्रति क्विंटल मागे घट बघायला मिळालेली असून सहा हजार सहाशे रुपयाचा उच्चांकी दर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लातूर या ठिकाणी मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला तूर लाल. या ठिकाणची आवक घटलेली आहे मित्रांनो. आठशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती. चार हजार पाचशे नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एकसष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. सहा हजार क्विंटल माफ करा दोनशे दहा क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव. तूर लाल दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे नव्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून चोपडा तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एकवीस. त्यानंतर बाजार समिती नांदुरा एक्क्याण्णव क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर पाचशे सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या ठिकाणी जबरदस्त अठराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर जिल्हा अकोला आठशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतर वणी दोनशे बत्तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी मित्रांनो या ठिकाणी तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. आवक आलेली होती बावीस क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर जिल्हा नागपूर या ठिकाणी तूर लाल आवक आलेली होती तीनशे बहात्तर क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर तूर लाल ऐंशी क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव चार क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर मित्रांनो या ठिकाणी सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर लाल सत्तेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बारा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे तीस रुपये. त्यानंतर कळंब धाराशिव आठ क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, साठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव खंडेश्वर, जिल्हा आहे अमरावती, त्रेसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आली होती, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल मागे घट काल बघायला मिळालेली आहे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव होते सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती बाभुळगाव, चारशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आष्टी कारंजा, एकोणसाठ क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी, सहाशे पंचवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, या ठिकाणी आवकेत घट बघायला मिळालेली आहे मित्रांनो, पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, सहाशे तीन क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सव्वीस, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी, एकशे चौदा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो बीड तूर पांढरी, आवक आलेली होती बावीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकाहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अंबड वडीगोद्री तूर पांढरी, चौदा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार चारशे तेहतीस रुपये, सर्वसाधारण दर सहा दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा तीनशे. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी, अठ्ठावीस क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो राज्यातील तूर बाजारभाव दिवसेंदिवस कमी येताना दिसत आहे. मित्रांनो शंभर ते एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल मागे काल राज्यातील तूर बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.